नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण आलो आहोत पारडी, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथील शेतकरी रोहित भाऊ आडे यांच्याकडे. रोहित भाऊ आडे यांच्याकडे येण्याचं कारण म्हणजे रोहित भाऊ आडेकडे जवळपास चार ते पाच एकर टरबूजाची लागवड झालेली आहे. रोहित भाऊ दरवर्षी निर्मल कंपनीचं रायझामिका आणि बायोसंजीवनी हे टरबूज पिकासाठी वापरतात. तर रोहित भाऊ यांच्याकडून सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया की बायोसंजीवनी आणि रायझामिका हे वापरल्यामुळं काय काय फायदे होतात. राम राम भाऊ, तुमचं नाव, मोबाईल नंबर आमच्या शेतकऱ्यांना सांगा आणि हे रायझामिका आणि बायोसंजीवनी जे वापरता तुम्ही याच्यामुळे जे फायदे होतात ते पण आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
नमस्कार. मी रोहिदास सांकुशाडे, राहणार पारडी, तालुका Selu. Mobile number eight double six nine zero double one double one six. मी बायोसंजीवनी रायझामिका हे पाच वर्षापासून वापरतो आणि हे ज्यावेळेस टरबूजची लागवड करतो मी, त्याच्यानंतर जे आपण वर अ, पाणी सोडतो त्याच्यानंतर ते बायोसंजीवनी आणि रायझामिका सोडतो, कारण की मर लागत नाही आणि उगवण शक्ती एकदम शंभर टक्के. माझ्या प्लॉटमध्ये म्हणजे त- तेरा हजार झाडं लावलेत मी, बी लावलेले, कमीत कमी त्याच्यात पन्नास पन्नास तूट असेल, त्याच्यावर तुटच होत नाही आणि बुरशी म्हणजे लागतच नाही. मर म्हणजे एक बी झाड मरणार नाही, शंभर टक्के एक बी झाड मरणार नाही. आणि बायोपॉवर बेसळ डोसमध्ये वापरतो मी. बायोपॉवरचं एकदम खूप भारी रिझल्ट आहे आणि दर म दरवर्षी वापरतो ना, प्रत्येक प्लॉटला आपलं बायोपॉवर बायोसंजीवनी रायझामिका असते.
बरं भाऊ, इतर शेतकऱ्यांना तुम्ही बायोसंजीवनी, रायझामिका, बायोपॉवर याच्याबद्दल काय सांगू इच्छिता?
मी तर हे शंभर टक्के टरबूजला वापरावंच, कारण की हे एकदम नाजूक पीक आहे. दोन अडीच महिन्याचं पीक आहे आपलं, ह्याला तर वापरावंच, कारण की त्याला मुळा वगैरे एकदम व्यवस्थित, फुटे वगैरे एकदम छान काम करतं ते.
धन्यवाद भाऊ.